बागायती झाली त्यांची आणि पिकं चालले आपले, पाणी आमचं, आमच्याच शेतात घुसविले त्यांनी. याच्यावरती बारकाईनं विचार आपण करणं गरजेचं आहे. आरक्षणाचा विषय सोडून द्या तुम्ही. तुम्ही 10 असले का आणि 10 लाख असले काय, मनोज जरांगे आरक्षण मराठ्याला दिल्याशिवाय सोडितच नाही आता, त्याची काळजी नाही. मराठ्यांबरोबर मुस्लिमांचा आणि धनगराचा प्रश्न बघतो, त्यांच्याही आरक्षणात हात घातला आपण. यावेळेस सरकारनं चारही बाजून आपल्याला घेरलंय. आता चारही बाजून विरोधी पक्षासहित मायामागं लावले त्यांनी. आता सत्ताधारी सगळे तेही माझ्या पाठीमागं लागले. मी केलंय काय मला हेच कळायना. गोरगरीब मराठ्यांना आरक्षण मिळू नये ही सरकारची भूमिका आहे आणि माझी इच्छा आहे माझ्या मराठ्यांना आरक्षण मिळालं पाहिजे. त्यांची इच्छा आहे त्यांचा पक्ष आणि नेता मोठा करायचा. माझं स्वप्न आहे माझी जात आणि माझ्या जातीचे पोरं मोठे करायचे. आता आपल्याला राजकारणाकडे जायचं नाही, आपल्याला राजकारणाकडे जायचं नाही, पण त्यांनी नाही दिल्यावर पर्याय काय? 42 वर्ष झाले ही संघर्ष सुरू आहे. अण्णासाहेब पाटलांपासून हा लढा सुरू आहे. मग आता हे देणारच नसले तर मराठ्यांपुढं पर्याय काय? मी तर वारंवार सांगतोय, उपोषण करतोय की मला राजकारणात किंवा माझ्या समाजाला नाही जायचं, तुम्ही आरक्षण द्या. आता हे देतच नाही. उलट त्यांनी काही आमदाराच्या टोळ्या तयार केल्यात बदनाम करण्यासाठी किंवा आपल्या विरोधात आंदोलन करण्यासाठी. मराठ्याचे बी काही समन्वय फोडले त्यांनी, काही संघटना पण फोडल्या. हे कुटाणे करण्यापेक्षा सरकारनं आरक्षण द्यायला पाहिजे. मग आता हे जर ते करत नसले तर सरकारमध्ये गेल्याशिवाय गरिबांना पर्यायच नाही. आणि यावेळेस सगळ्यांची इच्छा आहे, कोल्हापूरकरांची आहे का? 29 ऑगस्टला तुम्ही आंतरवाली याच. आता उपोषण करून मलाच चालता येणार. सकाळीच सलाईन टोचली डॉक्टरने, पंक्चर शिरा झाल्या आणि आता मला 2-4 पायऱ्या पण नाही चढता येत, इतका त्रास होतोय आता. ह्या शेवटच्या उपोषणामुळे लय हाल झाले. अगोदर बरं होतं, पण आता शेवटचं केलं तेव्हापासून खूप त्रास व्हायला लागला. माझी कोल्हापूर जिल्ह्यातल्या मराठा बांधवांना विनंती आहे, एकदा मुलाला दिवस तर आपल्या लेकराच्या जातीच्या बाजूने उभा राहा. एकदा आयुष्याचं आरक्षण त्यांना देऊ, कारण या संघर्षात कोणी पडतच नव्हतं ओबीसी आरक्षणाच्या. वेगळं म्हणायचे किंवा काही म्हणायचे, ओबीसीतून मराठ्यांना आरक्षण याच्यात कुणी भागच घेत नव्हतं. आता आपण याला ताकद लावलीच तर थोडं अंतिम टप्प्यात येऊन ते थांबलंय. जर मराठ्यांनी ताकदीनं ताकद लावली तर सगळ्या मराठ्यांना या राज्यातल्या ओबीसीतूनच आरक्षण मिळणार आणि ते कोणाच्या बापाला उडणार सुद्धा नाही पुन्हा. कारण आपण 10% न मागितलेलं आपल्याला दिल्यामुळं आपलं EW सुद्धा त्यांनी घालवलं आणि 10%च्या ECBCच्या आरक्षणाचा सुद्धा पोरांना फायदा यासाठी घेता येणार की व्हॅलिडिटी लवकर दिली जात नाही अधिकाऱ्यांकडून. त्यांचेच अधिकारी आणि त्यांचीच सत्ता असल्यामुळं त्याची व्हॅलिडिटी होत नाही, लवकर मिळत पण नाही. जातीवादी काही अधिकारी मिळू पण देत नाहीत, कारण मराठ्यांच्या पोरं मोठे होऊ नये हे अधिकाऱ्यापासून म्हणजे काही जातीवादी अधिकाऱ्यांपासून मराठ्यांच्या बी काही नेत्या.